नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरचे स्वागत. सध्या काही वळीव स्वरूपातल्या पावसानंतर सलग आता दोन ते तीन दिवसापासून धुकं दव हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परिसरामध्ये पडू राहिलं. सलग तीन चार दिवस पहिले वळीव स्वरूपातले पाऊस झाल्यानंतर त्याच्यामध्ये अचानक परत धुक्याचं प्रमाण वाढल्यानंतर सर्वात त्रासदायक आपल्या या टोमॅटो प्लॉटांसाठी, प्लॉट वाचवण्यासाठी घातक ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे नुकसान झालं त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या टोमॅटो प्लॉटांचे क्रॅकिंग सर्वात जास्त झाले. ज्या ज्या ठिकाणी झाडांचा पाला कमी आहे त्या त्या ठिकाणी क्रॅकिंगचं प्रमाण सर्वात जास्त झालं. साधारण दोन ते तीन तोड्यांचे फ्लॅश हे पूर्ण खराब झाले आणि ज्या ज्या ठिकाणी पाला चांगला आहे, टोमॅटो प्लॉटांचा पाला चांगला आहे, त्या त्या ठिकाणी क्रॅकिंगचं प्रमाण कमी प्रमाणामध्ये आहे. पण जिथे जिथे पाला चांगला आहे तिथे तिथे चांगल्या प्रकारे फवारणी, खतं यांचं नियोजन उत्तम प्रकारे चालू असल्यामुळं तिथं टोमॅटो प्लॉटांचा पाला चांगल्या प्रकारे सुरक्षित आहे. त्याच ठिकाणी क्रॅकिंगचं प्रमाण खूप कमी प्रमाणात आढळतं. साधारण जिथं पाला कमी आहे तिथं जर तिथं पन्नास साठ टक्के नुकसान असेल तर त्या ठिकाणी जिथं पाला चांगला आहे तिथं पाच ते दहा टक्क्यापर्यंतचं नुकसान आहे. दहा टक्के पण नाही, पाच टक्क्याच्या आसपासच नुकसान तिथं आपल्याला प्लॉटमध्ये बघायला मिळतं. कारण तिथे पहिल्यापासून नियोजन चांगलं असल्यामुळं हा प्रॉब्लेम आपल्याला जास्त नुकसानकारक ठरला नाही. आजच्या मितीला ह्या वाढत्या बाजारभावामध्ये आपला माल जर मार्केटमध्ये जर क्रॅकिंग जात असेल तिथे सर्वात मोठा तोटा आपल्याला जाणवला. त्यानंतर गेल्या दोन तीन दिवसापूर्वी मार्केटला गेल्यानंतर मार्केट बाजारभावाच्या उद्देशानं गेल्या असता तिथं शेतकऱ्यांशी चर्चा झाली, बऱ्याच शेतकऱ्यांचं बोलणं झालं. एकंदर त्यांचा खत व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल या संदर्भात चर्चा केली असता एक लक्षात आलं की बरेच शेतकरी लागवडीपासून तीन चार तोडे होईपर्यंत कोणत्या प्रकारे खत व्यवस्थापन प्रॉपर न केल्यामुळे तिथं सर्वात जास्त नुकसान झालं. अर्थात तिथं चार पाच तोड्यानंतर पन्नास टक्के पाला खराब झाला आणि परिणामी तिथं ह्या अचानक बदलाच्या वातावरणामुळं तिथं क्रॅकिंग सर्वात मोठं झालं. प्लस त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी का पुन्हा राहिलेला पाला हा पूर्ण खराब होण्याचे चान्सेस जास्त वाढल्यामुळं आहे तो माल पूर्ण खराब मोठ्या प्रमाणामध्ये ह्या वातावरणामध्ये पुन्हा जाणवले. त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेस तोडे चालू झाले, चार पाच तोडे चालू झाले, त्याच्यानंतर पाला खराब झाला, परिणामी फळ फुगवण्यासाठी असेल स्प्रेच्या माध्यमातून किंवा खतांच्या माध्यमातून तिथं सर्वात जास्त तोटा झाला. कारण झाडामध्ये अचानक केलेला बदल, वनस्पती कोणत्याही जर गोष्टीला जर अचानक जर बदल केला तिथे तोटा पहिले होतो, नंतर फायदा होतो. पण तोट्यातून जर वाचली तर फायदा होतो, नाही तर तोटा जास्त होतो. हे प्रत्येक शेतकऱ्यांना लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्याकरिता खतं असेल, फवारणी व्यवस्थापन असेल, हे लागवडीपासून जर प्रॉपर जर चाललं, बाजारभावाचा दृष्टिकोन थोडा लांब ठेवून जर आपल्याला क्वालिटी माल बनवायचा आहे शेवटच्या तोड्यापर्यंत, तर शंभर टक्के लागवडीपासून तर आपल्या शेवटच्या तोडीपर्यंत चांगल्या प्रकारे खतं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या अचानक बदलाच्या वातावरणामध्ये आपले हे नुकसान कशामुळे झालं आणि त्याकरिता आपल्याला कोणत्या पद्धतीने उपाययोजना करता येईल त्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. त्याच्यामध्ये एक मुद्दा महत्त्वाचा राहिला, खत व्यवस्थापन म्हणजे झाडामधील रोगप्रतिकारशक्ती जर चांगल्या प्रकारे नसेल तर हे अचानक होणाऱ्या बदलामुळं वातावरणातील तिथे प्लॉट रोगाला लवकर बळी पडतो, परिणामी आपलं नुकसान सर्वात जास्त होतं. ही गोष्ट प्रत्येक शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचे आहे.
अशा अचानक वातावरणातील बदलामुळं या अशा परिस्थितीमध्ये खत व्यवस्थापन पहिलं लवकरात लवकर आपल्या झाडांना रिकवर करण्यासाठी किंवा चांगल्या प्रकारे मुळी डेव्हलप होण्यासाठी, त्याचबरोबर न्यूट्रिशन चांगल्या प्रकारे झाडामध्ये उपलब्ध होण्यासाठी हा पहिला खताचा डोस आपल्याला देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे मॅग्नेशियम सल्फेट तीन ग्रॅम, त्याच्यानंतर झिंक सल्फेट घ्यायचं आहे एक ग्रॅम आणि त्याच्यानंतर मँगॅनीज घ्यायचं आहे अर्धा ग्रॅम, फुलिक ॲसिड घ्यायचं आहे झिरो पॉईंट चार ग्रॅम आणि आपल्याला गूळ घ्यायचा आहे तीन ग्रॅम. हे प्रति झाड प्रति ग्रॅम ह्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करून आपल्या प्लॉटमध्ये असलेले झाडं गुणिले एक ग्रॅम येणारं उत्तर तुमचं जे किलो ग्रॅममध्ये किलो असेल किंवा ग्रॅममध्ये येणार आहे ते आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर हे ॲप्लिकेशन झाल्यानंतर कॅल्शियम ऑक्साईड झिरो पॉईंट पाच ग्रॅम, त्याचबरोबर बोरॉन घ्यायचं आपल्याला झिरो पॉईंट एक ग्रॅम, हे प्रति झाड आपल्या प्लॉटमधील एकूण झाडे गुणिले आलेले उत्तर जे आपलं राहील किलोमध्ये किंवा ग्रॅममध्ये ते आपल्या प्लॉटला ड्रिपच्या माध्यमातून अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर कॅल्शियमचा डोस दिल्यानंतर साधारण पाचव्या दिवशी आपल्याला तेरा चाळीस तेरा झिरो पॉईंट आठ ग्रॅम, त्याच्याबरोबर आपल्याला घ्यायचं झिरो बावन्न चौतीस झिरो पॉईंट सहा ग्रॅम, त्याच्यासोबत आपल्याला सल्फर घ्यायचं झिरो पॉईंट पाच ग्रॅम, हे प्रति झाड प्रमाणे घेऊन आपल्या प्लॉटवरती अप्लाय करायचं आहे. हे खतांचं ॲप्लिकेशन आपल्याला काळजीपूर्वक घेणं खूप गरजेचं आहे. हे प्रमाण जर लक्षात आलं नाही तर व्हिडिओ व्यवस्थित पुन्हा बघून ते प्रमाण आपल्या प्लॉटांवरती घेऊन ड्रिपच्या माध्यमातून खताचे ॲप्लिकेशन हे तीन सर्वात महत्त्वाचे अशा परिस्थितीमध्ये करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा येतो फवारणी व्यवस्थापन. सध्याच्या या दव किंवा धुकं असणाऱ्या परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यावरती पहिला एक व्हिडिओ पण दिलेला आहे, पुन्हा ते रिपीट करतो, कारण सर्वात महत्त्वाचा म्हणजे जर आपल्या पानांवरती दव किंवा धुकं जास्त वेळ थांबून त्याच्यावरती जर ऊन पडलं, झाडातील क्लोरोफिल कमी होऊन तिथं अन्न निर्मिती होण्यासाठी अडचणी येत्या, परिणामी तिथं झाड स्ट्रेसमध्ये जातं आणि या रोगाला किंवा करप्याला असेल, फुलगळ असेल, क्रॅकिंग समस्या असेल, या बऱ्याचशा समस्या तिथं आपल्या प्लॉटांवरती बघायला मिळतात. आता जी फवारणी आपल्याला करायची, पहिली फवारणी धुकं किंवा दव असताना सकाळी सकाळी, आता साधारण दव किंवा धुकं असताना या प्लॉटमध्ये या परिस्थितीमध्ये पहिली फवारणी आपल्याला घ्यायची आहे. जिथे जिथे एस डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या शेड्यूलचा वापर लागवडीपासून चालू आहे त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्लॉट चांगल्या स्वरूपामध्ये आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं नुकसानीचं प्रमाण खूप नगण्यमध्ये आहे. त्याचा फायदा ते स्वतः प्रत्यक्ष अनुभवतात. आणि हे दव किंवा धुके असतानाच्या या फवारण्या या एस डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंटच्या या प्रदीर्घ अनुभवानुसारच आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. देण्याचं कारण पण असं की प्रत्येक शेतकऱ्याचे प्रत्येक प्लॉट सुरक्षित किंवा चांगल्या प्रकारे राहू हाच आट्टास आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून असतो. आता दव किंवा धुके असताना पहिली फवारणी आपल्याला करायची कुमानियल पाचशे मिली, अँट्राकॉल तीनशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करून घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतरची पुढची फवारणी घ्यायची कॉपर पाचशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे आपल्याला फवारणी करून घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतरची तिसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे कुमान पाचशे मिली, एम पंचेचाळीस दोनशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करून घ्यायची. या फवारण्या दव धुके असताना करणं खूप गरजेचं आहे. पुन्हा पुन्हा आठ तास त्याच गोष्टीचा आहे की थोडी दगदग होईल किंवा थोडा त्रास होईल. या फवारण्या जर केल्या तर चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटांचा फायदा होणार आहे.
जिथे जिथे टोमॅटो प्लॉटांचा पाला कमी जास्त प्रमाणात आहे तिथे तिथे त्या प्लॉटांवर क्रॅकिंगचं प्रमाण हे कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्याकरिता फवारणी व्यवस्थित समजून घ्या, काळजीपूर्वक वापरा आणि आपला प्लॉट किंवा आपला माल मार्केटमध्ये चांगला कसा जाईल याकरिता प्रयत्नशील राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि काही शंका असल्या तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून त्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जरूर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.